नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. तमाम शिवसैनिकांना मायेची सावली देणाऱ्या मायमाऊली मायसाहेब मीनाताई ठाकरे यांच्या चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत कोल्हापुरातून विनम्र अभिवादन केलंय. या कार्यक्रमाचं आयोजन कोल्हापूर शिवसेना पक्ष कार्यालयात करण्यात आलं होतं. यावेळी अभिवादन करताना डॉक्टर नीलम गोऱ्हे म्हणाल्या की मासाहेब मीनाताई ठाकरे यांचा आज ममता दिवस आहे. शिवसेनेमध्ये सर्वांना मायेने आणि जिव्हाळ्याने सांभाळून घेण्याचं कार्य त्या करत होत्या. मासाहेब मीनाताई ठाकरे यांनी ज्या प्रकारे शिवसेना महिला आघाडीला मार्गदर्शन केले त्यामुळे अनेक उपक्रम आज चालू झालेत. विधान परिषदेची उपसभापती आणि शिवसेना नेता या नात्याने आमचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार आज मासाहेब मीनाताई ठाकरे यांना आम्ही सर्वजण अभिवादन करत आहोत. या ठिकाणी स्थानिक आमदार आणि आपल्या राज्य नियोजन मंडळाचे उपाध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी आणि इथल्या कार्यकर्त्यांनी नियोजन केलेलं आहे. मासाहेबांचे संस्कार तुम्ही जगात कुठेही असाल ते पुढे नेण्यासाठी शिवसेना कटिबद्ध आहे. या प्रसंगी शिवसेना महिला कार्यकर्त्या आणि पदाधिकारी तसेच इतर शिवसैनिक उपस्थित होते. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER न्यूज.